नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे पंधरा ऑगस्ट, इंडिपेंडन्स डेच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता वाजलेत साडे नऊ आणि आमच्या घरामध्ये आज साफसफाई देखील झाली आणि पप्पांनी मस्त अशी पूजा केलेली आहे. हे बघा, श्री स्वामी समर्थ. कृष्णाची देखील मूर्ती आहे बघा, या ठिकाणी कृष्णाची मूर्ती आहे आणि स्वामी समर्थांची, विठुरायांची अशी मूर्ती आहे आमच्या देवघरामध्ये. देवाच्या पाया पडलो आणि बसलोय, थोड्याच वेळामध्ये नाश्ता करतो. पप्पा बघा झेंडा घेऊन आले, बघा छातीवरती लावतो. जय हिंद, जय भारत. या नाश्ता करायला मित्रांनो, नाश्त्याला आहे कांदा पोहे आणि चाय. आज आहे मम्मीचा उपवास आणि मम्मी करते जेवण. आणि मम्मी बोलते घरातला नवीन नियम, आपली भांडी आपण घासायची. आताच नाश्ता केलाय, भांडी घासून टाकतो पटकन मी. पंधरा ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा.
तुला पण हार्दिक शुभेच्छा.
इकडे बघत का नाही? कॅमेरा काढला ना पप्पा कॅमेऱ्यामध्ये अजिबात बघत नाही, इकडे तिकडे बघत बसतात, कॅमेऱ्यामध्ये बघत नाही, त्यांना आवडत नाही. नावरला एक मंदिर आहे कृष्णाचं, त्या ठिकाणी भजन चालू आहे आता. जय श्री कृष्ण. मंदिरामध्ये भजन चालू आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने मंदिरामध्ये भजन कीर्तन चालू आहे आणि कृष्णा नेहमीच आपल्या भक्तांच्या हाकेला धावून येत असतात. मी देखील त्यांचा एक मंत्र आत्मसात करून ठेवलेला आहे. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेश नाशाय गोविंदाय नमः. अशा प्रकारे हे मंत्र आहे आणि समाधान वाटतं हे मंत्र म्हटल्यावरती. आता आलोय बिल्डिंगच्या आसपासच्या एरियामध्ये, इथून जातो बिल्डिंगमध्ये. बाय the way, संध्याकाळी आपल्या घरी कृष्ण जन्माष्टमी आपण साजरी करणार आहोत, त्यासाठी मम्मी थोडी शॉपिंग करण्यासाठी गेले, येईल थोड्याच वेळामध्ये. मंडळी जस्ट मम्मी आली, आता बसले बघा तिथे आणि मी बसलोय आता जेवायला. जेवायला बनवले तुळीची भाजी आणि नाचण्याची भाकरी आहे. नमस्कार मित्रांनो, आता वाजलेत आठ आणि माझी दुसरी बहीण आहे सायली, ती रक्षाबंधन निमित्त आज येणार आहे. फायनली आलेली आहे सायली, welcome welcome.
आता थोड्याच वेळात आम्ही राखीचा कार्यक्रम चालू करणार आहोत.
रक्षाबंधनला तिला टाइम नाही भेटला, खूप बिझी असते ती.
हा, म्हणून मी आज आले.
खूप बिझी शेड्यूल असतो तिचा. Welcome, भाऊ आलेला आहे. हा बघा, हा आहे आमचा मोठा दादा, मावशीचा मुलगा आहे आणि आज आम्ही सर्वजण एकत्रच मिळून रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहे पंधरा ऑगस्टच्या मुहूर्तावरती. तेव्हा तुझी व्हिडिओ बनवतोय मी. चेअरच्या पाटील आपला बघा. ताईचं पुन्हा स्वागत आहे आज. आज कृपा देखील आहे बरोबर बघा, कृपा. आणि हे बघा आमची मावशी आली. या, हे बघा मावशी आली. हाय करते सर्वांना तुम्हाला. ही आहे आमची मोठी मावशी, ती तुम्हाला काहीतरी बोलते बघा.
आम्ही सर्व आम्ही सगळे मिळून आता इथे जमा झालोय राखी बांधण्यासाठी. तर आम्ही वडापाव खातो भाऊचा, नंतर आम्ही जेवणार.
भाऊ येते वेळी भाऊचा वडापावच घेऊन आलाय, तर आम्ही एकत्र मिळून खातोय आता. आणि या आमच्या वहिनी सायली, प्रियंका ताई, प्रियंका ताईचा उपवास आहे आज. दोघं खेळतात बघा, रेसिंग रेसिंग खेळतात. अय्यो.
हाय,
हाय.
एकच करतो ना तो बोलला
त्या दिवशी आमचं सेलिब्रेशन झालं रक्षाबंधनचं. आता पुन्हा आम्ही सगळे एकत्र आलोय, बघू शकता तुम्ही. अं, हा एक भाऊ आहे आमचा, त्याला रा- राखी बांधायची होती म्हणून आम्ही सगळे परत एकत्र आलोय. तर पहिला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा कमेंट करून आणि Subscribe करा चॅनलला, शेअर करा, लाईक करा.
Like, comment.
बाबू बोल.
Like, subscribe, comment. Subscribe, seven, like.
Bye.
आजचा आपला ब्लॉग लेंदी होऊ शकतो. कृष्ण जन्माष्टमी आहे बारा वाजता, त्यासाठी सुद्धा तयारी चालू आहे आमच्याकडे. आणि रक्षाबंधन अजून काही सेलिब्रेशन झालं नाहीये. दहा वाजलेत, थोड्याच वेळात भाऊ येईल, त्यानंतर मग सेलिब्रेशन करू आम्ही. आणि आमची कृपा, कृपा काय बोलतेस? मंडळी, आज रात्री बारा वाजता आपण कृष्ण जन्माष्टमी साजरी करणार आहोत. त्यासाठी देखील इथे तयारी केली बघा, लाइटिंग केले देवाऱ्याला आणि इथे सर्व तयारी करणार आहे. सर्व फॅमिली मेंबर आलेले आहेत आणि आता आपली रक्षाबंधन सेलिब्रेशनची सुरुवात झालेली आहे. हा आमचा मोठा दादा आहे. ताई सर्वप्रथम त्याला राखी बांधून घेते. अं, आपलं रक्षाबंधन अगोदर झालेलंच आहे,
A B C D.
पण दादाचं पेंडिंग होतं म्हणून आज
Dark fantasy, dark fantasy.
मिठाई, खास मिठाई आहे.
Dark fantasy, dark fantasy.
आमचा शेंडी फळ आहे.
होय, खिडकी दाखव.
तंबाखू टाकून द्या मला. किती तंबाखू टाकू?
ए थांब थांब,
तंबाखू असं
पाय पडा.
पाय पडताल परत एकदा घे.
तर आहे ना, हे ठेव.
वा शाणा.
तंबाखू टाकून द्या.
भाऊजींसाठी खास.
पाय
Thank you मामाला बोल, thank you मामा बोल, thank you मामा.
सगळं माझं.
पण thank you बोल.
मी व्हिडिओ काढतोय पण फोटो कोणी काढलेच नाही. वहिनी आता फोटो काढतायत. Retake retake.
दोन हजार पंचवीस ची राखी.
आता सायली आली. मंडळी आता भाऊला राखी बांधून झाले, त्यानंतर मी आणि भाऊ बसतो, त्यानंतर सायली आम्हाला दोघांना बांधेल.
बाकी आहे ना.
ही बाईची राखी,
हम्म, बाईची एक नंबर आहे.
छोट्या बहिणीची राखी आहे. आहे सर्वात छोटी पण एकदम हटकी आहे. सर्वात मोठी राखी तिचीच आहे. अकरा वाजले त्यांनी ताई निघाले घरी, एकटीच असल्यामुळे ते निघाले घरी. आता कर बाय.
Bye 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 family बोल. श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ. फायनली मित्रांनो, पंधरा ऑगस्टच्या मुहूर्तावरती आपलं रक्षाबंधन संपन्न झालेलं आहे. ताई देखील घरी गेली, तिचा उपवास होता त्यामुळे ती जेवण्यासाठी थांबली नाही. आता आम्ही सर्व जेवायला बसलोय. आणि मावशी या साईडला बसले, खाली तिला बसवत नाही जेवायला, त्यामुळे वरती बसले.
ही बघा फॅमिली सगळे जेवायला बसलेत. माझा उपवास आहे.
हाय हाय करा सर्वांनी. हाय. आपलं जेवण खाऊन झालं, त्यानंतर आता बारा वाजायची आम्ही वाट बघतोय, पाच मिनिटं आहेत अजून. तर आता बारा वाजलेत, मम्मीच्या हस्ते आपण कृष्ण जन्माष्टमी साजरी करणार आहोत.
गोविंदा रे गोपाळ
गोविंदा.
Bye bye, good night.
bye. निघाले सर्व,
बाय.
Bye bye.
आता आम्ही आमच्या घरी जातो आहे, पुढच्या वर्षी भेटूया.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.